Raigad च्या Panvel मध्ये होणाऱ्या नैना प्रकल्पाच्या उद्घाटनाआधीच प्रकरण तापलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नैना प्रकल्पाचे ऑनलाईन उद्घाटन होणार आहे. मात्र या प्रकल्पाला स्थानिक शेतकऱ्यांनी विरोध दर्शविलाय. गेल्या अनेक वर्षांपासून नैना प्रकल्पाला शेतकरी कामगार पक्षाकडून विरोध होत आहे. नैना प्रकल्पाच्या उद्घाटनाच्या पार्श्वभूमीवर नैना प्रकल्प बाधित संघर्ष समितीच्या आणि शेकापचे माजी आमदार बाळाराम पाटील यांच्या Panvel शहर पोलीस स्टेशन समोर ठिय्या आंदोलन सुरू आहे. यावेळी नैना प्रकल्प बाधित संघर्ष समितीच्या कार्यकर्त्यांना Panvel पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. दरम्यान नियमबाह्य अटक केल्याच्या निषेधार्थ माजी आमदार बाळाराम पाटील हे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. पाहुयात या प्रकरणाबाबत बाळाराम पाटील यांनी काय म्हटलंय.
आज नैनाचा जो उद्घाटन सोहळा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होतोय ऑनलाईन, त्या उद्घाटनाला विरोध करण्यासाठी आम्ही मंडळी एकत्र जमलेलो आहोत. खरं तर आम्ही मंडळी या संदर्भात काय भूमिका भविष्यातल्या लढ्याची घ्यावी म्हणून काल जमलेलो होतो, पण त्या ठिकाणी पी एम ओ पासून कदाचित आदेश आले आणि आमचे सहकारी नैना संघर्ष समितीचे अध्यक्ष वामन शेळके यांना आणि अनिल ढवळे यांना पोलिसांनी त्या ठिकाणी ताब्यात घेतलेला आहे. खरं तर नैना हा प्रकल्प जो आहे तो शेतकऱ्यांच्या जमिनी लुटून सिडकोच्या नैनाच्या माध्यमातून शासन आणि बॅकग्राऊंडला सत्ताधारी यांना पैसे कमवण्याच्या उद्देशानं शेतकऱ्यांना लुबाडण्याचं, लुटण्याचं, देशोधडीला लावण्याचं हे कारस्थान या मॉडेलच्या माध्यमातून करण्याचं काम सांप्रतचं शासन आणि प्रशासन करतंय. शेतकऱ्याची जमीन शेतकऱ्यानं त्याचं काय करावं काय करू नये हा अधिकार खरं तर शेतकऱ्याला असावा, पण जबरदस्तीनं नैना त्या जमिनीतला साठ टक्के ताबा साठ टक्के हिस्सा ताब्यात घेऊन मोकळी झालेली आहे. आज शेतकऱ्याला चाळीस टक्के आणि नैनाला साठ टक्के जमिनीचा ऑन पेपर वितरण झालेला आहे. शेतकऱ्यांच्या ज्या तेरा हजार हरकती होत्या त्या तेरा हजार हरकतीच्या बाबतीत कुठलाही खुलासा नाही, कुठलंही समर्थन नाही किंवा काही दाखल नाही. आणि दुसऱ्या बाजूला सिडको पुढे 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 चाललेली आहे. आज कागदावर सिडकोनं जमिनीचा ताबा घेतलाय. आज ऑनलाईन पंतप्रधान विकास कामांचं उद्घाटन करतायत आणि हे सारं शेतकऱ्यांच्या जीवावर उठणारं आहे. म्हणून आम्ही मंडळी आज आमच्या सहकार्यांना पोलिसांनी डिटेन केलं. खरं तर अशा पद्धतीचा प्रसंग माझ्या राजकीय सामाजिक आयुष्यात कधी मी बघितला नाही की काहीही न होता त्या प्रकल्पाच्या विरोधात आंदोलन करणाऱ्यांना अटक केली जाते. या ठिकाणी आम्ही मंडळींनी कुठलंही हिंसक वातावरण केलेलं नाही, काही पाऊल उचललेलं नाही. फक्त आम्ही बैठकीत काही बोललो म्हणून आमच्या यांना अटक होते. आणि इकडं सत्ताधारी मंडळी दररोजच यांना कापा, त्यांना कापा, यांना मारा, याचा असं करा, दररोज बोलतायत, त्याची दखल घेतली जात नाहीये. म्हणजे देशामध्ये लोकशाही आहे, राज्यामध्ये लोकशाही आहे की नाही असा प्रश्न पडावा अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि हे सारं कुठंतरी थांबवलं पाहिजे, किमान आपल्या परिसरापुरतं तरी. म्हणून आम्ही मंडळी या लढ्यामध्ये शेवटपर्यंत ताकदीनं उतरून नैनाचं हे दुष्टचक्र उलट फिरवल्याशिवाय राहणार नाही त्या दृष्टीनं आहोत. आमच्या सहकार्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. आम्ही सांगितलं जेव्हा आमचे सहकारी बाहेर येतील त्याच वेळेला आम्ही पोलीस स्टेशनच्या बाहेर जाऊ, ही आमची भूमिका आहे.
Awaaz today साठी पंकज बेनवंशी, Panvel.